जेवणात असंख्य पदार्थ असले तरी स्ट्रीट फूडची एक वेगळीच मजा असते. भारतातील प्रत्येक राज्यात, शहरात विविध प्रकारचे स्ट्रीट फूड पाहायला मिळतात. मात्र त्यात काही अत्यंत विचित्र प्रकारचे पदार्थ आहेत. हे पदार्थ दोन हजार तेवीस या वर्षभरात सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. हे व्हिडिओ पाहून तुमचेही डोळे चक्रावतील. मॅगी पराठा. तुम्ही विविध प्रकारचे पराठा खाल्लेले असतील, पण कधी मॅगी पराठाचं नाव ऐकलत का? किंवा त्याची चव चाखली आहे का? आलू पराठा, मटर पराठा, पनीर पराठा, कोबी पराठा तर सर्वसामान्यपणे खाल्ले जातात. पराठे म्हणताच काहींच्या तोंडाला पाणी सुटतं. जून महिन्यातील सोशल मीडियावर मॅगी पराठाचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. हा पराठा पाहून अनेकांचे डोळे चक्रावले. आईस्क्रीम आवडत नाही अशी व्यक्ती क्वचितच असेल. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांना आईस्क्रीम खूप आवडते. गेल्या काही वर्षात आईस्क्रीममध्ये बरेच नवीन फ्लेवर्स आले आहेत. जुलै महिन्यात सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती गुटखा टाकून तव्यावर आईस्क्रीम बनवताना दिसला. या व्हिडिओवर अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या होत्या. केळी पाणीपुरी. गोलगप्पे किंवा पाणीपुरी हा सर्वात लोकप्रिय स्ट्रीट फूड आहे. विविध शहरांमधील गल्ल्यागल्ल्यांमध्ये पाणीपुरीचे स्टॉल्स पाहायला मिळतात. या पाणीपुरीत सहसा बटाटा किंवा वाटाणे याचं मिश्रण वापरलं जातं. मात्र जून महिन्यात व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये चक्क केळीची पाणीपुरी पाहायला मिळाली होती. या व्हिडिओत एका व्यक्तीने बटाट्याच्या जागी केळी कुस्करून वापरलं होतं. तेच केळी त्याने पाणीपुरीच्या पुरीमध्ये भरून सर्वांना खायला दिलं होतं. अशी विचित्र पाणीपुरी तुम्ही क्वचितच पाहिली असेल. Mango omelette. Mango आणि ऑमलेट हे समीकरणच ऐकायला विचित्र वाटतंय ना? पण एका स्ट्रीट फूडवाल्याने याच अजब समीकरणाने एक पदार्थ बनवला आहे. सुरुवातीला त्याने कच्ची आणि उकडलेली अंडी मिळून ऑमलेट बनवला होता. त्यानंतर त्याने आमरस मिसळलं. मँगो ऑमलेटचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.